हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
म्हणलं सर, पावसाचा खंड म्हणजे नेमकं काय? विशेष सप्टेंबर महिन्यात लानिना सक्रिय होणार आणि त्याचबरोबर जे एल निनो आहे, हे ज्या महत्वाच्या गोष्टी आहे, अनेक शेतकऱ्यांना याबद्दल पुरेपूर माहिती नाही, तर त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
हम्म हम्म सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे, कारण की तुम्ही एवढा चांगला प्रश्न विचारलाय. युट्यूबर या नात्याने आतापर्यंत हा प्रश्न कोणी विचारलाच नाहीये. एक्झॅक्टली काय होतंय, एक तर खंड म्हणलं की शेतकऱ्यांना गेल्या वर्षीचा दिवस आठवत आहेत, बरोबर आहे का?
Right sir, right
आणि सप्टेंबर असेल किंवा इतर कुठल्याही गोष्टी असतील, हा हा जो खंड असतो तो सप्टेंबर आणि ऑगस्ट महिन्यामध्ये पडतोय. ह्या प्रश्नाचं एवढं जबरदस्त उत्तर द्यायला मला पहिल्यापासून म्हणजे माझी इच्छा होती, पण तुम्ही जबरदस्त प्रश्न विचारला. तर त्या प्रश्नाचं सविस्तर सांगण्याचं कारण असं आहे की खंड ह्या शब्दाचा अर्थ होतो जी गोष्ट अखंड चालली त्याला आता खंड पडणार आहे. अखंड आणि खंड, खंड या शब्दाचा समानार्थी शब्द तो विश्रांती सुद्धा. म्हणजे मागील काळापासून काही ठिकाणी आता बरेचशा त्याच्या कमी असे येतात की आम्हाला पावसाने कदरलंय, बरोबर आहे का?
right sir.
त्या पावसाने कदरलेल्या गोष्टीला कुठेतरी आता थांबला पाहिजे, कुठेतरी विश्रांती घेतली पाहिजे किंवा त्याला खंड पडला पाहिजे. तर हा खंड या भागामध्ये पडणार आहे. ती तारीख एक्झॅक्टली आपण एक पंचवीस जुलैला डिक्लेअर केली होती, ती तारीख आहे बारा ऑगस्ट म्हणून. तर बारा ऑगस्ट नंतर पाऊस हा जो अखंडपणे चालत होता त्यामध्ये खंड खंडपणे चालणार आहे, म्हणजे एक विश्रांती घेत चालणार आहे. आता जवळपास बारा तारखेपासून राज्यामध्ये विश्रांती घेणार आहे तो आठ दिवस, आठ ते दहा दिवस तो घेऊ शकतो. तर महाराष्ट्राला परत एकदा त्याच्यामध्ये परत एकदा पावसाचे चान्सेस आहेत, ते म्हणजे एकवीस बावीसच्या कालावधीमध्ये एक दिवस मागे.
Sir
हा
सर तसंच जे लानिना आणि एल निनो आहे ना, तर याबद्दल सुद्धा थोडक्यात माहिती द्या, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला समजलं पाहिजे की लानिना एल निनो काय आहे.
हम्म हम्म पहिली गोष्ट, लानिना अलिना हा मान्सूनवरती परिणाम करणारे दोन विभाज्य घटक आहेत. आपल्या भाषेत सांगायचं म्हटलं तर एक पावसाची गती वाढवणं, पावसाचं प्रमाण अधिक वाढवणं हा काम करतो लानिना. आणि अलिना हा असतो हा पावसाचा जी प्रक्रिया असते, पावसामध्ये ढगांची जी निर्मिती असते त्याला अडथळे आणण्याचं काम करतो अलिना. आणि ह्या दोन्ही बाजू असतात, ह्या दोन्ही सिस्टम असतात, त्या आपल्या भारतातही होत नाही किंवा इंडियन ओशन सिस्टीम मध्ये होत नाही, त्या होतात पॅसिफिक महासागरामध्ये. अमेरिकेमध्ये जे काही दक्षिण अमेरिका आहे त्याच्या बाजूस जेव्हा हाय प्रेशर क्रिएट होतो त्या ठिकाणी सतत जर हाय प्रेशर क्रिएट झालं तर अमेरिकेवरती दुष्काळ पडतो आणि भारतामध्ये चांगला समाधानकारक पाऊस पडतो. आणि त्याच काळामध्ये एक एलपी कंडिशन तयार होऊन एक हाय प्रेशर देखील तयार होऊन ह्या ऑस्ट्रेलियामध्ये याचा देखील परिणाम होतो. कधी आली तर जे वाहवणी मुसळधार अतिवृष्टीसारखे संकट देखील ऑस्ट्रेलिया देखील पाहायला मिळतात. आणि त्यानंतर पोषक वातावरण स्थिती निर्माण होते लानिनाच्या काळामध्ये. पहिला मी लानिनाचा विषय क्लिअर करतोय. तर हा भारता भारतामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रावरती याचा चांगला फायदा होतोय. तर आता ही जी कंडिशन पाहताय तुम्ही, जुलै महिन्यामध्ये अखंडपणे चालू असणारा हा जो पाऊस आहे हा देखील ह्या लानिनाचा एक भाग म्हणूयात. पण एमजीओ पॉझिटिव्ह असल्यामुळे सिंगल फेजमध्ये भारतामध्ये आल्यामुळे टू टू फेजमध्ये गेल्यानंतर त्याचा परिणाम तुम्ही जुलै महिन्याच्या पंधरवड्यामध्ये पाहिलाय आणि ऑगस्ट ऑगस्ट ह्या पहिल्या आठवड्यात देखील पाहिलाय.
हम्म.
पण एक्झॅक्टली सेम कंडिशन जर विरुद्ध कंडिशन जर सांगायचं म्हणलं तर हे अल्निनोची असती, जे दोन हजार तेवीस मध्ये तुम्ही अनुभवलंय. आता अल्निनो अल्निनो अशी सिस्टम आहे जी उलटी प्रक्रिया करते. अमेरिकेच्या दक्षिण अमेरिकेच्या बाजूस असणाऱ्या पॅसिफिक महासागरामध्ये याची एलपी कंडिशन अमेरिकेच्या बाजूस होते, अमेरिकेला त्या काळामध्ये चांगला पाऊस पडतो. आणि याच्या विरुद्ध बाजूसमध्ये हाय प्रेशर जे बनतंय ते ऑस्ट्रेलियामध्ये, ऑस्ट्रेलियाच्या आजूबाजू बनते, भारताच्याही आजूबाजू बनते. आणि एक ढगांमध्ये अंतर असणारं जे विभाज्य असतं, ढगांची अनुकूल परिस्थिती असते किंवा ढगांची दाटी असते, ही कमी कमी करण्याचं काम हे अल्निनो करते. म्हणजे सरळ सरळ सांगायचं तर मोसमी वाऱ्यावरती हे परिणाम करते. जे पॅसिफिक महासागरातलं बाष्प किंवा आपल्या इंडियन ओशन सिस्टीमचं बाष्प हे महाराष्ट्रात आणण्यासाठी जे मदत करतंय ते लानिना आहे आणि याला जे बाधा करतं ते अल्निनो आहे. ह्या दोन बाजू आहे. अजूनही सविस्तर सांगायचं म्हणलं तर तुम्हाला लाईव्ह जॉईन करावं लागेल आपला तोडकर हवामान अंदाज लाईव्ह, कारण की हा व्हिडिओ यांचा सुद्धा मोठा होऊ शकतो. तर आता यामधल्या खंडाचं विश्लेषण तुम्हाला सांगतो. तर आता अल्निनो काळातला खंड तुम्ही दोन हजार तेवीस मध्ये पाहिलाय. आता एक तर अल्निनो म्हणजे ढगांची गर्दी कमी, पावसाचं प्रमाण कमी, तर अल्निनोचा खंड हा दीड महिना राहतो ढवळे सर, बरोबर का?
Right sir, right.
हा, तर आता लानिनाचा खंड तुम्ही पाहणार आहे. एक्झॅक्टली मी पंचवीस जुलैला आपल्या तोडकर हवामान अंदाज लाईव्हला देखील रिपोर्ट दिलाय की खंड ऑगस्ट महिन्यामधले कसला असणार आहे. तर ऑगस्ट महिन्यातला जो खंड आहे या खंडातही पाऊस असणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही सगळ्यांनी आता कमेंटमधून करून सांगायचंय, गेल्या वर्षी अल्निनोच्या काळामध्ये ढगांची गर्दी कमी होती, ढगांचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे तुमच्या अर्ध्या गावाहून पाऊस जायचा आहे. परत गेला तर आपल्या आजूबाजूने जायचं आहे, घेतलं तर गाव अर्ध, अन्यथा नाही घेतलं. काही चक्क शेतकऱ्यांना फक्त पिकांपुरतंच पाणी पडलंय, ते म्हणजे धड मरू दिलं नाही आणि धड जगून दिलं नाही. एक सेम कंडिशन सांगायचं म्हणजे आयुष्य सारखी कंडिशन झाली होती दोन हजार तेवीसली. आणि लानिनाच्या काळातला जो खंड असतो या खंडामध्ये शेतकऱ्यांना खंड हवासा वाटतो पण तो पडत नाहीये. जर पडला तर आठ दिवसाचा किंवा दहा दिवसाचा, आणि हे आठ दिवसाचे खंड दोन टप्प्यात पडला तर वीस दिवसाचा होतो, तीन टप्प्यात पडला तर तीस दिवसाचा होतो. पण या खंडामध्ये टप्पे असल्यामुळे तो खंड जाणवणार देखील नाही. हे शब्द आपले तोडकर हवामान अंदाज लाईव्ह मध्ये सुद्धा होते. पण आता सांगायचं म्हटलं तर हा लानिनाचा खंड आता अनुभवला आपण दोन हजार तेवीसचा अल्निनोचा खंड. आता लानिनाचा खंड कसा अनुभवणार आहोत आपण ढवळे सर, हा सुद्धा देखील मेन मुद्दा आहे, कारण की शेतकऱ्यांना आता लानिनाचा खंड कसा पडणार याची महत्वाची भूमिका आहे.
हा बरोबर सर.
आता लानिनाचा खंड आपण दोन बाजू मांडूयात. ज्या ठिकाणी पाऊस मुबलक झालाय म्हणजे पिकांपुरताच झालाय अशा शेतकऱ्यांना लानिनाचा खंड पोषक राहणार आहे, पण एवढाही पोषक राहणार नाही, कारण की यांना त्यामध्ये पाणी द्यायची गरज पडणार आहे. पण ज्या शेतकऱ्यांना पाऊस चांगला अक्षरशः रानं चिभेपर्यंत झालाय हा शेतकऱ्यांना देखील खंड पोषक राहणार आहे, पण यांना पाणी द्यायची गरज पडणार नाही. दोन्ही बाजूस खंड पोषक आहे. आता जे म्हणतील आम्हाला पाणी द्यायची गरज पडते, आम्हाला पोषक कशाच आहे, तर तीही बाजू समजून सांगतोय. कारण की परतीचा पाऊस तुम्ही दोन हजार बावीस मध्ये आठवला असेल, त्यावेळेस लानिनाची कंडिशन नव्हती आणि अल्निनोची कंडिशन नव्हती, पण नॉर्मल कंडिशन मध्ये सुद्धा चांगला पाऊस राहतो आणि स्थिर पाऊस राहतो. ज्यावेळी पेरण्या व्हायच्या, ज्यावेळी पाऊस पडायचा त्यावेळेस तो पाऊस चांगला देखील पडलाय, नदी नाले त्यावेळेस वाढले होते. पण नॉर्मल कंडिशन मध्ये एक लागोपाठ लागोपाठ महिनाभर पाऊस राहिला नव्हता. समजला असेल आता दोन्ही बाजू.
हो सर, हो सर, हो सर.
हम्म पण लानिनामध्ये पाऊस हा लागोपाठ लागोपाठ राहिलाय, तर लानिनामध्ये ओला दुष्काळ पडू शकतो आणि अल्निनोमध्ये कोरडा दुष्काळ पडू शकतो. ह्या दोन्ही तिन्ही गोष्टी तुमच्या क्लिअर झाल्या असतील, कारण की हा सगळ्यात मोठा व्हिडिओ आहे, सगळ्यात माहितीपूर्ण व्हिडिओ आहे, सगळ्यांना देखील शेअर करायचा आहे.
चालतं सर. सर
आणि सगळ्यात मोठी बाजू अशी आहे की लानिनामध्ये, मला थोडं क्लिअर करू द्या, दोन हजार चोवीसच्या लानिनामध्ये ज्यावेळेस परतीचा पाऊस येईल त्याची व्याप्ती आम्हाला सुद्धा सांगायची भीती वाटते, कारण शेतकऱ्यांच्या विदर्भामध्ये शेतकऱ्यांचे गंजीचे गंजी वाहून गेली होती, पिकांची नासाडी देखील दोन हजार बावीसला केली होती. ढवळे सर तुम्हालाही आठवत असेल किंवा शेतकरी जे ऐकत असतील त्यांनाही आठवत असेल, तर त्याच्याही लानिनाचा दुप्पट पाऊस आहे. म्हणजे विचार करा, आम्हालाही तो अंदाज बांधायला भीती वाटते. कदाचित असे प्रकार देखील घडत असतील तर शेतकरी आज शिव्या द्यायला तयार होतील, बरोबर आहे का? त्यामुळे लानिनाची व्याप्ती जास्त असल्यामुळे शेतकऱ्यांना ज्यांना पाऊस कमी झालाय त्यामुळे त्या शेतकऱ्यांना हा खंड पोषक, कारण की त्यांच्या जमिनीची भूक अजून आहे, किती जरी पाऊस पडला तर ते सहन करतील, आणि ज्यांच्या जमिनीचं पोट भरलेलं आहे तो पाऊस सहन करतील की नाही करतील हे सांगणं कठीण आहे. पण खंडामध्ये त्यांना आठ दिवसाला पाणी आल्यामुळे त्यांना हा खंड पोषक आहे, आणि ज्यांना कमी पडल्यामुळे कमी पडत जरी असेल त्यांना परतीचा पाऊस जास्त असल्यामुळे त्यांनाही पोषक आहे. आता तुमचे प्रश्न असतील.
चालतं सर, खूप कमी वेळेत तुम्ही जे मार्गदर्शन आहे योग्य मार्गदर्शन दिलं.